जेव्हा एखाद्या सर्वसामान्य माणसाची फसवणूक होते तेव्हा त्यामध्ये ज्याची फसवणूक होते त्याचा फार दोष आहे असं किमान माझं तरी मत नाही. पण खरी विडंबना कुठे आहे? तर जेव्हा या फसवणुकीच्या विरोधात जेव्हा योग्य ठिकाणी दाद मागायच्या ऐवजी भलतंच काहीतरी केलं जातं किंवा योग्य प्रक्रिया करायच्या ऐवजी भलत्याच काहीतरी चुका करून ठेवल्या जातात आणि त्यातनं जिथे दाद मागितली तिथेच पक्षकाराची फजिती होते, ही खरी मोठी विडंबना आहे. मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार आले होते, त्यांचं वाटप आणि भूसंपादन असा दोन्ही संदर्भात वाद होता. आता गंमत काय झाली होती तर वाटपाचा दावा त्यांनी दाखल केला होता आणि त्यामध्येच त्या जमिनीवर स्टे आणायचा प्रयत्न केला होता. पण दरम्यानच्या काळात त्याच्यावर काही स्टे आणता आला नाही. त्या जमिनीचं भूसंपादन झालं, भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण पडली आणि भूसंपादनाच्या अनुषंगाने तेव्हाच्या महसूल अभिलेखामध्ये भोगवटादार आणि कुळ अशा दोन व्यक्ती होत्या आणि त्या दोघांनाही त्या भूसंपादनाचा मोबदला सरकारकडनं देण्यात आला. त्याच्यानंतर यांनी दावा दुरुस्ती केली. दावा दुरुस्तीच्या अनुषंगाने जे भूसंपादनात रक्कम दिलेली आहे त्याच्यावर पैसे परत मागण्याचा प्रयत्न केला. आता अगदी पहिला दावा आणि हा दुरुस्त दावा हे दोन्ही जेव्हा मी बघितलं तेव्हा माझ्या लक्षात काही महत्त्वाच्या त्रुटी आल्या. सगळ्यात पहिले म्हणजे वाटपाचा दावा दाखल करताना त्यांनी स्वतःचा हक्क किंवा हिस्सा किती हे जाहीर करण्याची मागणीच केलेली नव्हती. जेव्हा आपण वाटपाचा दावा दाखल करतो तेव्हा आपल्याला त्या वाटपाच्या अनुषंगाने किती हिस्सा आहे, कायदेशीर वंशावळीनुसार आपल्याला किती हिस्सा आहे हे आपल्याला माहीत असणं आणि तो जाहीर करून मागणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आता भूसंपादन आणि वाटप याच्यापुरताच हा प्रकरण असतं तर ते थोडं कमी क्लिष्ट झालं असतं, पण याच्यामध्ये भोगवटदाराबरोबर एक कुळ सुद्धा होतं आणि त्या कुळाला सुद्धा त्यांनी दिवाणी दाव्यामध्येच प्रतिवादी केलं होतं आणि त्यांच्या विरुद्ध सुद्धा सगळ्या मागण्या करण्यात आल्या होत्या. आता ही अत्यंत मोठी आणि घातक कायदेशीर चूक घडलेली आहे, कारण जोवर एखादी व्यक्ती कुळ आहे किंवा नाही ह्याचाच निकाल येत नाही, त्याच्यावरच स्पष्ट काही ठरत नाही, तोवर त्या कुळाविरोधात दिवाणी न्यायालय कसा निकाल देणार? बरं, एखादी व्यक्ती कुळ आहे किंवा नाही हे ठरवायचा अधिकार दिवाणी न्यायालयाला आहे का? तर अजिबात नाही. कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायद्यामध्ये तशी स्पष्ट कायदेशीर तरतूद आहे. त्या तरतुदीनुसार कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायद्याच्या अंतर्गत जे जे विषय येतात त्या संदर्भात निकाल किंवा न्याय निर्णय देण्याचा अधिकार दिवाणी न्यायालयाला नाही.
म्हणजे यांचा हा जो दावा होता त्याच्यात त्या कुळाचा काही त्याच्यात त्या कुळाचा उल्लेख जरी असला तरी त्याचा उपयोग नाही. त्यांनी दावा दुरुस्ती करून ते तसंच ठेवलं त्याचाही उपयोग नाही. कारण दरम्यानच्या काळात म्हणजे अगदी सुरुवातीपासून त्यांनी त्या मालमत्तेमध्ये जो कुळ आहे तो बेदखल होण्याकरता किंवा त्याच्या कुळ म्हणून जे त्याला कायदेशीर स्थान आहे त्याला आव्हान देण्याकरता यथायोग्य ठिकाणी दाद मागणं आवश्यक होतं. कुळ कायद्याअंतर्गत एखाद्या कुळाविरोधात दाद कुठे मागावी याच्या संदर्भात स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे. तुमच्या वादाच्या अनुषंगाने तुम्ही तहसीलदार, तहसीलदारानंतर प्रांत अधिकारी आणि प्रांत अधिकाऱ्यानंतर महाराष्ट्र रेव्हेन्यू ट्रायब्युनल आणि त्याच्यानंतर उच्च न्यायालय या ठिकाणी दाद मागून तुमचा वाद जो आहे तो मांडू शकता. पण याच्यात गंमत अशी झाली होती की गेली पाच सात वर्ष हे जे दाव्याचे खेळ चालले त्यामध्ये त्यांनी त्या कुळाला पक्षकार जरी केलेलं असलं तरी त्याच्या संदर्भात कोणताही निकाल हे दिवाणी न्यायालय देऊ शकत नाही. वाटपात यांनी स्वतःचा हिस्सा जाहीर करून मागितलेला नाही, म्हणजे तीही एक अडचण आहे. म्हणजे या दाव्याची व्याप्ती जी होती त्या व्याप्तीमधनं कुळाला जे पैसे दिलेले होते ते आपोआप किंवा अचानकपणे कमी होतील आणि या दाव्याचा जो काही निकाल लागेल तो भोगवटदारांना किती पैसे मिळाले, मग त्या पैशामध्ये यांचा हक्क किती, मग त्या पैशाची रिकव्हरी म्हणजे वसुली करण्याचा यांना अधिकार आहे का, या सगळ्या मुद्द्यांभोवती घुटमळेल. पण या परिस्थितीत गंमत अशी होती की यांच्या कुटुंबाला भोगवटदार म्हणून जे पैसे मिळाले होते आणि त्याच्यात वंशावळीनुसार जेवढे हिस्सेदार आहेत त्यातनं या पक्षकाराला म्हणजे वादीला विशेष काही पैसे मिळणार नाहीच आहेत. त्यांना सगळी आशा होती ती त्या कुळाला जे पैसे मिळालेले आहेत त्याच्याकडनं आपल्याला जर पैसे वसूल करता आले तरच यांचा फायदा होणार होता. आणि मी जेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही कुळाविरुद्ध काही योग्य ठिकाणी दाद मागितलेलीच नाहीये, त्यामुळे तो कुळ आहे का नाही हे ठरलेलंच नाहीये, आणि जरी तुम्ही दिवाणी दाव्यात त्याला पक्षकार केलेलं असलं तरी त्याच्या कुळाच्या दर्जाबाबत निकाल दिवाणी न्यायालय देणार नाही, कारण त्यांना तसा अधिकारच नाहीये. हे सगळं सांगितल्यावर मला दुर्दैवाने त्यांना सांगायला लागलं की तुमची सगळी मेहनत, वेळ आणि पैसा हे वाया गेलेला आहे. त्यामुळे इथून पुढे शून्यापासून सुरुवात करायची का हे आहे हे पुढे निकालापर्यंत न्यायचं, याचा एक सारासार विचार करून तुम्ही निर्णय घ्या आणि त्याच्या अनुषंगाने पुढे जा. आता गेल्या बारा पंधरा वर्षात मी अशा अनेक केसेस बघतो की ज्यामध्ये आधी एक तर काही लोकांची फसवणूक झालेली असते, त्या फसवणुकीवर न्याय मिळेल या आशेने ते विविध ठिकाणी विविध वकिलांकडे जातात, विविध ठिकाणी दाद मागतात. आणि जेव्हा अशा केसेसपैकी काही केसेस माझ्याकडे सल्ल्याकरता येतात तेव्हा मला असंच म्हणायला लागतं की पहिले कोणीतरी त्यांची फसवणूक केली आणि आता ते ज्या प्रकारची दाद ज्या ठिकाणी मागत आहेत आणि त्यामध्ये जेवढे केवढे दोष आहेत ते बघून या न्यायालयामध्ये किंवा या प्रकरणामध्ये सुद्धा दुर्दैवाने त्यांची फजितीच होण्याची शक्यता अधिक आहे. म्हणून फसवणूक आणि त्यानंतरची फजिती या दोन फार मोठ्या समस्या विविध लोकांना भेडसावत आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे फसवणूक होणं यात त्या व्यक्तीचा काही दोष आहे असं मला वाटत नाही. पण फसवणुकीनंतर तुम्ही जेव्हा कायदेशीर कारवाई सुरू करता आणि त्या कायदेशीर कारवाईमध्ये भयंकर त्रुटी असतील आणि त्यामुळे जर तुमची फजिती झाली तर तो दोष तुमचा, तुमच्या वकिलांचा, या सगळ्यांचाच आहे. कारण तुम्हाला काही कळत नाही म्हणून तुम्ही वकिलाकडे जाता हे मला अगदी मान्य आहे, पण शेवटी वकील हा तुमचाच प्रतिनिधी असतो. सगळ्या कागदपत्रांवर तुमच्याच सह्या असतात, तुमची सत्यप्रतिज्ञापत्र असतात. त्यामुळे त्या निकालाचे बरे वाईट परिणाम जे होतात ते पक्षकारावर होत असतात, वकिलांवर नाही. एखाद्या केसमध्ये त्रुटी राहिल्या आणि त्यांनी जर दावा फेटाळला गेला किंवा विपरीत निकाल गेला तर वकिलांचं वैयक्तिक नुकसान कधीही होत नाही, होऊ शकत नाही. कारण ते त्यांचं वैयक्तिक काम किंवा वैयक्तिक प्रकरण नाहीच आहे. म्हणून जरी तुम्ही वकील दिला असला, देणार असला आणि तो तुमच्या वतीने काम करत असला तरी सुद्धा तुमचा वकील तुमच्या वतीने काम करतोय ते योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे तुम्ही तपासून घेतलंच पाहिजे, कारण त्याचे अंतिम परिणाम हे तुमच्यावरच होणार आहेत, वकिलावर नाही. बरं, आत्ताच्या काळामध्ये बहुतांश माहिती तुम्हाला एका सिंगल क्लिकवर उपलब्ध आहे. तुमचा वाद विषय काय आहे, त्या वाद विषयात कोणकोणते मुद्दे आहेत, त्या सगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगाने यथार्थ ठिकाणी आपण दाद मागितलेली आहे का, त्यावर आपल्याला निकाल देण्याचे अधिकार त्या त्या ठिकाणच्या न्यायालयांना किंवा अधिकाऱ्यांना किंवा कार्यालयांना आहेत का, ही मूलभूत माहिती तुम्ही घेतली पाहिजे. या बाबतीत मूलभूत प्रश्न तुम्ही तुमच्या कायदेशीर सल्लागार किंवा वकिलांना विचारले पाहिजे. आणि ही सगळी काळजी जर तुम्ही घेतली नाही तर फसवणुकीनंतरची फजिती आपल्या पदरी येईल आणि त्यांनी असलेली समस्या कोणत्याही प्रकारे दूर होणार नाही. म्हणून आपापल्या कायदेशीर प्रकरणांबाबत काळजी घ्या, जागरूक व्हा आणि आपलं प्रकरण योग्य ठिकाणी चाललंय ना, योग्य मार्गाने चाललंय ना, याची एकदा नाही, दोनदा नाही, दहादा खात्री करून घ्या. ते तुमच्याच फायद्याचं आहे. धन्यवाद.